मी doctor Atul Sable, A B S news मध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. आपण आता आलो आहोत पारगाव जारकरवाडी जिल्हा परिषद गटातील धामणी या गावामध्ये. धामणी या गावातील आपल्यासोबत काही ग्रामस्थ आहेत. अं, दादा, कसे आहे धामणी गावातील राजकीय परिस्थिती कशी आहे आता जा जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका लागल्या?
धामणी गावामध्ये अतिशय चांगल्या प्रकारचं वातावरण आहे. बंटी दादा आणि अंकिताताई वाळुंज यांना अतिशय चांगल्या पद्धतीचं वातावरण आहे. गावातले कार्यकर्ते अहोरात्र कष्ट घेत आहेत. मग त्यामध्ये आपले आंबेगाव तालुका पक्षाचे कार्याध्यक्ष रविभाऊ करंजखेले, वामन दादा आहेत, प्रतीक दादा आहेत, गोपाळ मामा रोडे सर आहेत. अहोरात्र कष्ट घेऊन मतदारांपर्यंत पोहोचण्याचं त्यांनी काम केलेलं आहे आणि नुसतं पोहोचत नाही तर तीन वर्षामध्ये बंटी दादांनी नामदार साहेबांच्या माध्यमातून तेवीस कोटी रुपयाची कामं या धामणी गावाला दिली. तुम्हाला जर पुरावा पाहिजे असेल तर पुरावा पण आहे.
आपण पाहू शकतोय का तेवीस कोटी रुपयाची कामं धामणी या गावामध्ये साठी दिलेली आहेत. अं, या विरोधक अं, म्हणतायत की त्यांच्यावरती अन्याय झालाय, तर एक तरुण म्हणून तुम्हाला काय वाटतं?
मी तर सांगायला अन्याय झाला असेल तर तो विवेक वळसे पाटील आणि प्रदीप वळसे पाटलांवरतीच झाला, कारण की साहेबांच्या घरात साहेबांचे ज्येष्ठ बंधू असताना देखील साहेबांनी त्यांना कारखान्याचं चेअरमन करता आलं असतं, पण साहेबांनी काही तो निर्णय त्या ठिकाणी घेतला नाही. आज देखील भीमाशंकर कारखान्याचे चेअरमन बाळासाहेब भेंडे आहेत आणि शरद बँकेचे चेअरमन हे देवेंद्र शेठ शहा आहेत. खरं तर इथंच खरं तर साहेबांना जर संधी द्यायची असती तर विवेकदादांना आणि प्रदीपदादांना त्या ठिकाणी संधी दिली असती, परंतु साहेबांनी कधीही घराणेशाही त्या ठिकाणी केली नाही. आमचं तर म्हणणं आहे की इथून पुढच्या काळामध्ये प्रदीपदादा आणि बंटीदादांना त्या ठिकाणी साहेबांनी संधी दिली पाहिजे.
विरोधकांना अं, संधी मिळालेली नाहीये का?
विरोधकांना मग त्यामध्ये जर पाहायला गेलं तर देवदत्त निकम असतील, अरुणभाऊ गिरे असतील, साहेबांनी त्यांना खरं तर घरातले प्रतिनिधी असल्यासारखे जवळचे सहकारी म्हणून त्या ठिकाणी जीव लावला, परंतु देवदत्त निकमांनी सात वर्ष भीमाश बाजार समितीचे सभापती म्हणून आणि दहा वर्ष भीमाशंकर कारखान्याचे चेअरमन म्हणून त्या ठिकाणी कार्यभार सांभाळला, परंतु ते ते देखील साहेबांचे त्या ठिकाणी होऊ शकले नाहीत. आणि अरुणभाऊ गिरे असतील तर ते पुणे जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष म्हणून साहेबांनी त्यांना त्या ठिकाणी संधी दिली, ते देखील आज साहेबांच्या समवेत नाहीयेत. परंतु आमची एकच खतखत आहे की इथून पुढच्या काळामध्ये साहेबांच्या घरातून एक प्रतिनिधी म्हणून विवेकदादा वळसे पाटील असतील, यांना इथून पुढे घराणेशाही जरी म्हटलं आम्हाला तर काही त्यात वावगं ठरत नाही, पण घराणेशाही जर म्हटलं तर मग आज या राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांचा मुलगा श्रीकांत शिंदे साहेब आज त्या ठिकाणी खासदार आहे, उद्धवजी ठाकरे साहेबांचा मुलगा आदित्य साहेब त्या ठिकाणी आमदार आहे. मग घराणेशाही जर म्हटलं तर मग यांनी पहिल्यांदा यांच्या जे नेते आहेत त्यांच्या मुलांचे राजीनामे घेऊन यांनी बंटीदादांवरती विवेकदादांवरती त्या ठिकाणी आरोप करावे.
अं, पारगाव जारकरवाडी जिल्हा परिषद गटामध्ये अं, कशी लढत होईल, काय वाटतं तुम्हाला?
तसं पाहिलं तर विवेकदादांचं काम आमच्या धामणी आणि परिसरामध्ये भरपूर कामं केली आहे. आमच्या या ठिकाणी सरकारी दवाखान्याचं जवळपास साडेसहा कोटी रुपयाचं काम चाललंय.